हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, अलास्का पॉक्स म्हणजे काय? तर अलास्का पॉक्स म्हणजे डी एन ए विषाणू. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पी एम सूर्य पी एम सूर्य घर मुफ्त बिजली योजना कोणी सुरू केली? उत्तर आहे नरेंद्र मोदी यांनी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारताचे पहिले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ दिवंगत जनरल बिपिन रावत यांच्या पुतळ्याचे अनावरण कोठे करण्यात आले? उत्तर आहे देहरादून येथे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणाच्या हस्ते महास्वप्न कुडू नावाचे पुस्तक लॉन्च करण्यात आले? उत्तर आहे एन चंद्रबाबू नायडू यांच्या हस्ते महास्वप्न कुडू या नाव या नावाचे पुस्तक लॉन्च करण्यात आले. उत्तर आहे एन चंद्रबाबू नायडू. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कतारमध्ये भारतीय नौदलाच्या जवानांना ताब्यात घेण्याचे कारण काय होते? उत्तर आहे हेरगिरी. पुढचा प्रश्न पाहूया. ब्रमेशन म्हणजे काय? तर ब्रमेशन म्हणजे सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये सुप्तावस्थेच्या कालावधीत जो सामान्यतः थंडीच्या महिन्यात होतो. पुढचा प्रश्न पाहूया. बोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे बोर व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्र राज्यात आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, ग्रोव्ह अहवाल व पोर्टल कोणी सुरू केले? तर ग्रो अहवाल व पोर्टल नीती आयोगाने सुरू केले. उत्तर आहे नीती आयोग. पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न आहे, मधुबाबू पेन्शन योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर मधुबाबू पेन्शन योजना ओडिसा राज्याशी संबंधित आहे. उत्तर आहे ओडिसा. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, काजी नेमू हे कोणत्या राज्याचे फळ राज्याचे फळ म्हणून जाहीर करण्यात आले? तर काझी नेमू हे आसाम राज्याचे फळ म्हणून घोषित करण्यात आले. उत्तर आहे आसाम. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, त्रिनिदाद व टोबॅगो देशाने कोणत्या कारणाने राष्ट्रीय आणीबाणी घोषित केली? उत्तर आहे पूर्व कॅरेबियनमध्ये तेल गळतीमुळे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अबुधाबी येथे उभारण्यात आलेल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर उत्तर आहे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अबुधाबी येथे उभारण्यात आलेल्या स्वामी नारा उभारण्यात आलेल्या स्वामीनारायण यांच्या मंदिराची उंची किती फूट आहे? तर मंदिराची उंची एकशे आठ फूट इतकी आहे. एकशे आठ फूट आणि लांबी दोनशे बासष्ट फूट इतकी आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, देशातील पहिली स्वच्छ भारत अकादमी कोठे सुरू करण्यात येणार आहे? तर उत्तर आहे देशातील पहिली स्वच्छ भारत अकादमी ठाणे येथे सुरू करण्यात येणार आहे. उत्तर आहे ठाणे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारत व कोणत्या देशात सौर व व्यापार वृद्धीसह दहा करार झाले? तर भारत व यू ए ई देशात ऊर्जा व व्यापार वृद्धीसह दहा करार झाले. उत्तर आहे यू ए ई. पुढचा प्रश्न पाहूया. यू ए ईमध्ये आयोजित जागतिक सरकार शिखर परिषद विशेष आमंत्रित कोणता देश आहे? तर विशेष आमंत्रित भारत आहे. उत्तर आहे भारत. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणी भारताचे पहिले सी डी एस दिवंगत जनरल दिवंगत जनरल बिपिन रावत यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले? उत्तर आहे देहरादून येथे.
अनावरण कोणाच्या हस्ते? भारताचे पहिले सी डी एस दिवंगत जनरल बिपिन रावत यांच्या पुतळ्याचे अनावरण कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर उत्तर आहे राजनाथ सिंग यांच्या राजनाथ सिंग यांच्या हस्ते पुतळ्याचे अनावरण करण्यात आले देहरादून येथे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतेच कोणत्या देशात यू पी आय सुविधा सुरू करण्यात आली? उत्तर आहे श्रीलंका व मॉरिशस. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अलेक्झांडर स्टब यांची कोणत्या देशाच्या अध्यक्षपदी निवड झाली? तर उत्तर आहे फिनलँड. पुढचा प्रश्न पाहूया. जगातील पहिली हवाई टॅक्सी सेवा कोणत्या देश कोणत्या शहरात सुरू करण्यात येणार आहे? उत्तर आहे दुबई येथे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, ई जागृती पोर्टलचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर प्राथमिक उद्दिष्ट आहे ग्राहक विवाद निवारण सुलभ करण्यासाठी. पुढचा प्रश्न पाहूया. कुस्कुडा डोडर म्हणजे काय? तर कुस्कुटा तर कुस्कुटा डोडर म्हणजे आक्रमक तण. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamsच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग थांबूया तेच व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.